रंकाळ्याभोवती एक प्रदक्षिणा केली तर किती अंतर होईल? हे अंतर इथं दिलेलं आहे चार पॉईंट त्रेचाळीस किलोमीटर, म्हणजे चार किलोमीटर आणि चारशे तीस मीटर, हे जवळजवळ साडेचार किलोमीटर एवढं अंतर होतं आहे. पद्माराजे पार्कच्या कडेपासून चालायला सुरुवात केली तर दोनशे मीटरवरती आपल्याला संध्यामठ मिळतो, चारशे मीटरवरती राजघाट, तर दीड किलोमीटरवरती आम्ही कोल्हापुरी किंवा शालिनी पॅलेस, पुढे तीन किलोमीटरवरती आपल्याला तलवार चौक म्हणजे क्रशरपर्यंत आपण पोचतो.
हो, तिथलं जरा स्वच्छ झाडून घ्या. सारखं उघडझाक करत बसणार ते.
कोणत्या मार्गाने चालल्यावरती या हे अंतर मिळतं ते मध्ये पॉईंट आपण वेगवेगळे दाखवलेले आहेत. त्यापेक्षा बाहेरून जर चाललं तर अंतर थोडं जास्त होईल, म्हणजे पाच किलोमीटर किंवा त्यापेक्षाही जास्त अंतर होऊ शकेल जर रस्त्यावरून चाललं तर. हे रंकाळ्याच्या आतल्या बाजूनं चालल्यामुळं चार पॉईंट चारशे तीस मीटर, चार किलोमीटर आणि चारशे तीस मीटर एवढं अंतर आपलं पूर्ण होतं आहे. चला तर.